नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज परत एक इंटरेस्टिंग लेक्चर घेऊन आलो आहोत. सगळे लेक्चर आपले इंटरेस्टिंगच आहेत, तुम्ही किती करतात ना हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपण आजचा टॉपिक बघणार आहोत तो आहे शेप टूलमधला, म्हणजे सॉरी shapes, वेगवेगळे shapes, basic shapes, arrow shapes वगैरे हे आपण आज बघणार आहोत, कसा वापर करायचा आणि वेगवेगळ्या आयडियाज आपण बघणार आहोत. मेन हे लक्षात ठेवा, आयडियाज. ठीक आहे. हे बेसिक शेप आहे, इथे पण तुम्ही बघू शकता ते बघा. म्हणजे दरवेळी मी सांगायचा प्रयत्न करत असतो की ना, Corel Drawमध्ये रेडीमेड काय काय गोष्टी आहेत, प्रत्येक गोष्ट गुगलवर जाऊन सर्च करायची गरज नाहीये, डाउनलोड करायची गरज नाहीये. जर तुम्हाला इथे रेडीमेड मिळत असेल आणि ते चांगल्या पद्धतीने, तर नक्कीच तुम्हाला शोधायची गरज नाहीये. ते हे shapes वगैरे तुम्ही वापरू शकतात, Basic Shapes हा बघा. आणि दरवेळी मी जसं म्हणत असतो की एखादं डिझाईन तुम्हाला बनवायचं आहे, ठीक आहे, वेगळं बनवायचं आहे, पण तुम्हाला जर 70% 80% जर रेडीमेड मिळत असेल तर बाकीचं क्रिएट करायला खूप सोपं जाणार. आता मला समजा ह्याला तुम्हाला डिझाईन द्यायची आहे तर शेप टूलमधून तुम्ही डायरेक्ट ह्याला आकार नाही देऊ शकत, पण नक्कीच तुम्ही त्याला जर कन्वर्ट टू कर्व केलं, कन्वर्ट टू कर्व, तर आपण पाहिजे तसा त्याला आकार देऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर इथे ॲरो shapes आहेत बघा. ॲरोमध्ये इथे प्रत्येक जो टूल घेणार ना त्याच्या इथे प्रॉपर्टीज आहेत. प्रॉपर्टी बारमध्ये शोधण्याचा प्रयत्न करा, प्रत्येकाच्या प्रॉपर्टीज आहेत आणि हे खूप मस्त आहे. तुम्ही या शेप टूलमध्ये जाऊन त्याचा आकार इथे बदलू शकता ते बघा, आणि प्रत्येक शेपचा आकार बदलता येतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही जो काही शेप घेणार, आता याच्यात 3 पॉईंट दिसतात बघा कलरवाले, हा बघा. ओके, हे मागे पुढे. तर असा मस्त वापर करायचा, रेडीमेड वापरण्याचा प्रयत्न करा सगळ्या गोष्टी. दुसरं बघूया आपण इथे फ्लो चार्ट shapes. Flow चार्टमध्ये हे बघा तसेच प्रकारचे काय काय shapes आहेत, परफेक्ट shapes, flow chart. त्याच्यानंतर आहे बॅनर shapes, हे खूप उपयोगाचं आहे तुम्हाला. हे आपण पेप्सी लोगोमध्ये बघितलेलं आहे. हे बघा, ऑफर लावायची तुम्हाला, डिस्काउंट ऑफर वगैरे, तर हे असे तुम्ही रेडीमेड वापरू शकता. आणि जसं बोललो कन्वर्ट टू कर्व करा आणि वापरा, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये मी एक तुम्हाला इंटरेस्टिंग दाखवतो बघा, या शेपमध्ये हे सगळं डिलीट करूया आपण. आणि हा जो बॅनर आहे, ठीक आहे, याच्यामध्ये पण इथे पॉईंट आहे, तुम्ही असं मागे पुढे याच्यात करू शकता, तुम्हाला जसा आकार पाहिजे असेल. पण मला ना कर्वमध्ये पाहिजे, असं राऊंडमध्ये पाहिजे. काय करू शकतो आपण याला? Effect, envelope, add new envelope टूलचा एक वेगळा लेक्चर आहेच, पण मी आयडिया तुम्हाला दाखवतो. इथे बघा, एनव्हलप ॲड केलं, इथे हा कर्व घेतला आपण आणि ह्याला झाला मस्त बॅनर एक छान. आणि कन्वर्ट टू कर्व करून पण तुम्ही त्याला पाहिजे तसा आकार देऊ शकतात नक्कीच. ऑलवेज लक्षात ठेवा की कुठे स्मार्ट वर्क करता येईल ह्याचा विचार करा, आणि तो होणार आहे प्रॅक्टिकल्सनेच. जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रॅक्टिकल करून बघत नाही तोपर्यंत तुम्हाला ते येणार नाही. कुठला टूल कुठे आहे, कुठला मेनू कुठे आहे याची पण तुम्हाला हॅबिट होणं गरजेचं आहे. एखाद्या इंटरव्ह्यूला गेलात आणि तुम्हाला जर प्रॅक्टिकल दिलं काम करायला तर ते हे बघत असतात की तुम्ही कसं करतात, खरंच तुम्हाला ते माहिती आहे की तुम्ही इकडे तिकडे शोधत बसला आहात. त्याच्यासाठी कॉन्फिडन्स वाढण्यासाठी तुम्हाला रोज प्रॅक्टिकल करणं गरजेचं आहे. आणि कुठला मेनू कुठे आहे हे परफेक्ट पक्का माहीत पाहिजे तुम्हाला. कॉलआउट्स, आपण हे असे कॉलआउट्स वापरू शकतो. आणि ऑफकोर्स नक्कीच तुम्ही त्याचे कन्वर्ट टू कर्व करून त्याला पाहिजे तसा आकार वगैरे देऊ शकतात. तर एक्सप्लोअर करा, शोधा, नवीन नवीन गोष्टी शोधा, भरपूर आहे त्याच्यामध्ये. हे ग्राफ पण बघून बघा, ग्राफ्स आपण असे ग्राफ्स किती लाईन एवढं पाहिजे आहे तेवढे आपण घेऊ शकतो. ह्याला तुम्ही शेप्स नाही देऊ शकत. आणि जर ह्याला कन्वर्ट टू कर्व केलं तर काय होतं बघा, कन्वर्ट टू कर्व जर केलं तरी पण आपण त्याला आकार नाही देऊ शकत. मग काय करू शकतो आपण, ह्याला सेपरेट करू शकतो आपण, हे बघा इथे अनग्रुप करू शकतो आणि या प्रत्येक एक बॉक्स वेगळा करू शकतो आपण, तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर हे स्पायरल आहे, त्याच्यात पण किती लाईन्स पाहिजेत वगैरे त्याच्या सेटिंग्ज आहेत. आणि ह्याला आपण असं कलर नाही देता येणार, आउटलाईनला देता येतो नक्कीच, पण इथे ऑप्शन आहे बघा हा क्लोज कर्व. ओके, कळलं काय झालं? ठीक आहे, तर तुम्ही असा त्याचा वापर करू शकता. आणि परत ह्याला कन्वर्ट टू कर्व, कन्वर्ट टू कर्वचा ऑप्शन नाही आहे बघा त्याच्यामध्ये, त्याला आकार नाही देता येणार आहे. तर ह्या वेगवेगळ्या टूल्सची प्रॅक्टिस करा आणि एक्सपेरिमेंट करा, वेगवेगळ्या गोष्टी करून बघा आणि कॉन्फिडन्स वाढवा स्वतःचा. तर या लेक्चरपुरतं एवढंच, भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये.